स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी नव्हे लडपड. म्हणून मला लोक काही म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात,
वेडी म्हणतात मला, येडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, येडी म्हणतात,
वेडी म्हणतात मला, येडी म्हणतात, वेडी म्हणतात मला, येडी म्हणतात.
तुमच्या गावातले लोक येडी म्हणतात, तुमच्या गावातले लोक येडी म्हणतात. सावंग्याचे लोक वेडी म्हणतात, सावंग्याचे लोक वेडी म्हणतात. येडी म्हणतात मला, येडी म्हणतात, सावंग्याचे लोक येडी म्हणतात,
वेडी म्हणतात मला, येडी म्हणतात, सावंग्याचे लोक येडी
सगळ्याचं लक्ष याच्याचकडे आहे हो. कोणी म्हणते किती महिने झाले, कोणाचं वय, कुठून आणलं, हे तुमच्याच गावातलं वय. मी कशी दिसतो? मी कशी दिसतो? काला सा चेहरा मेरा काजल का नुकसान है, काला सा चेहरा मेरा काजल का नुकसान है, रंग मेरा देख के, रूप मेरा देख के, ये चश्मे वाला बुड्ढा भी हैरान है. आहा, डंग डंग, आहा, बुबू, झिंग झिंग झिंगा. आजी आजी डंग डंग. मला त्याचं येड लागलं म्हणून मी येडी झाली माई बाप. पण माझ्या दादा भाऊ, माझ्या ताई बहिणी कशात वेडे झाल्या? प्रेमात वेडे झाल्या. माझ्या ताई बहिणी काय म्हणतात, सोन्या सोन्या, त्या मायावर भरोसा नाही का? अहो, त्या जन्म देणाऱ्या मायबापाचा त्यावर भरोसा नाही आणि तो सोन्या कवा त्यावर भरोसा ठेवून. एवढ्या त्या प्रेमात वेड्या झाल्या. आणि हे पट्टी इथे कोणता का गेम आला नवीनच मोबाईल मध्ये, वरतं चढू चढू खेळते, चढलं चढलं, धसलं धसलं, गेलं गेलं, पडलं पडलं, अरे काढ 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 काढ, अरे गेलं गेलं, अरे मार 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 मार. कोणता गेम भैया? बापजी. आई म्हणते बापू जेवण करून घे, आई म्हणते बापू जेवण करून घे, पण बापू म्हणते चढलं चढलं चढलं, धसलं धसलं धसलं, गेलं गेलं गेलं, आलो आलो आलो, निघलं निघलं निघलं. काय त्या पबजीने वेडे झाले हो, काय त्या पबजीने वेडे झाले बाई बाप. त्या मोबाईलचं, त्या प्रेमाचं वेड लावून आपल्या जीवनाचं सार्थक नाही. वेड लावायचं त्या भगवंताचं लावा माई बाप. तुमच्यावर किती मोठं संकट पडू द्या, त्या संकटातून तुमचे नातेवाईक सोडणार नाही, पण तो भगवंत आपल्याला सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि हे जर आपल्याला कोण शिकवलं असेल तर कोरोनाच्या काळानं शिकवलं माई बाप. कारण की कोरोनाच्या काळाच्या अगोदर नवऱ्याला बायको काय म्हणत होती, पिंट्याचे बाबा तुम्ही माया जीवातला जीव आहे हो, तुम्ही माया जीवातला जीव आहे. पण जेव्हा कोरोनाच्या काळात त्याच पिंट्याच्या बाबाला कोरोना झाला होता मावशी, त्याच पिंट्याच्या मायनं लक्चरमध्ये कोंडून ठेवलं, तेच पिंट्याच्या मायतून जेवणात चालसारखे तेच पिंट्याच्या मायतून गोळ्या फेके, तेव्हा कुठे गेला होता याचा जीवातला जीव? काऊन काऊन लक्चरमध्ये कोंडून ठेवलं होतं?
त्याचा कोरोना आपल्याला लागते म्हणून आजही आपण कोरोनाच्या काळात सुद्धा आजही जिवंत आहे. आपल्याला कोण नातेवाईकांना वाचवलं, बहिणीनं वाचवलं, मित्रमैत्रिणीनं वाचवलं, कोण वाचवलं? तुका म्हणे तुला सोडविना कोणी एका चक्रपाणी वाचून या. त्या भगवंताशिवाय आपल्याला कोणीच वाचू शकत नाही. आताचे पट्टे म्हणते माझ्यासोबत हजार मित्र आहे, हजार मित्र आहे, पण हजार मित्र तुमच्यासोबत कवा असतात दादा? जेव्हा तुमच्यापासून आरट्या पार्ट्या करून खायच्या असतात ना, तेव्हा तुमच्यासोबत हजार मित्र असतात दादा. जेव्हा तुमच्यापासून पैसा उधळायचा असतो तेव्हा तुमच्यासोबत हजार मित्र असतात. पण एखादी जर कोरोना सारखं संकट पडलं ना मायबाप, सगळे मित्र आपापला मार्ग पकडतात आणि आपल्याला त्या संकटात टाकून जातात. म्हणून मित्र कसा असला पाहिजे? दुःख अडवायला उंबरा सारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र करे आरशा सारखा, मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा. हजार मित्र असल्यापेक्षा एकच मित्र असा तयार करायचा की तो तुमच्या सुखात सोबत असेल, दुःखात सोबत असेल आणि जीवाला जीव देणारा मित्र असावा. पण आता कसं झालं, सुख के सब साथी आणि दुःख में ना. एखाद्याचं लग्न असू द्या, त्याच्या लग्नात समोर समोर नाचण्यासाठी राहतात, पण त्याच ठिकाणी एखाद्याची जर मयत राहिली ना, सगळे त्याच्या माग माग जातात. कसं आहे, सुखात तुमच्या सोबत हजार जण असतात, पण दुःखात कोणीच नसतात दादा. फक्त आणि फक्त तो भगवंत असतो. म्हणून त्या भगवंताचा वेड लावा. मी त्या भगवंताच्या नावाने वेडी झाली माय बाप. मला सुद्धा नवरे आहे. किती आहे मला बाई नवरे झाले चार, चार नवऱ्याचे झाले बाई सहा पोर, आणि सहा पोराचे झाले मावशी 18 नातवंड. पण आतापर्यंत एकानं आजी म्हणलं काय म्हणून वशा बाईचा तोंडाची रे, मग काय म्हणतात, अभवेरी अभवे.